आज आपण बनवूयात आशाढ स्पेशल खुसखुशीत अशा kapnya. या kapnya मी गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. अजिबात पातळ वगैरे झालेल्या नाही आहेत, खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. पारंपरिक पद्धतीने आपण या kapnya बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला kapnya बनवण्यासाठी गुळाचं पाणी बनवायचं आहे. तर इथे मी एक वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. एक वाटीभर पाणी गरम करायचे आणि या पाण्यामध्ये सगळा गूळ वितळवून घ्यायचा आहे. पूर्णपणे गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्यात आपल्याला अर्धी वाटी किंवा पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी छोटी अर्धी वाटी बेसन पीठ घातले आणि पाव वाटी बारीक रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे kapnya तेलकट जास्त होत नाही आणि मस्त खुसखुशीत होतात. दोन मोठे चमचे सुंठ आणि बडीशेप पावडर घातलेले आहे. सुंठ आणि बडीशेप साखर घालून एकदम बारीक असं मिक्सरला करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थोडंसं थंड झालं की ह्यात सगळं घालायचं आहे. त्याआधी ह्यात आपल्याला थोडंसं तेलाचं मोहन घालायचं आहे, जेणेकरून आपल्या kapnya ज्या आहेत त्या वातड होणार नाही, मस्त खुसखुशीत होतील. तर साधारणतः पाववाटी तेल गरम केलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, उकळतं तेल वगैरे. व्यवस्थित गरम झालं की गॅस बंद करायचा आणि तेल ह्या मिश्रणामध्ये घालायचे. त्यानंतर सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि नंतर हे हाताने मिक्स करायचं आहे. तेल व्यवस्थित पिठाला मिक्स करून झालं की ह्यात आपण गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळाचं पाणी सगळं वापरायचे. जर गुळाचं पाणी शिल्लक राहिलं तर हे मिश्रण कमी गोड होईल आणि kapnya व्यवस्थित गोड लागणार नाही. त्यामुळे पाणी खूप जास्त गरम करायला ठेवायचं नाही, फक्त वाटीभर ठेवायचं. गरज वाटली मळताना तर साधं पाणी वापरलं तरी चालतं. दोन वाट्या पिठासाठी एक वाटी गुळाचं पाणी व्यवस्थित गोड होतात मग kapnya. आता हे पीठ चांगलं मळून झालं की लगेच kapnya बनवायला घ्यायच्या आहेत. खूप कडक किंवा घट्ट पीठ मळायचं नाही आहे. बघा सहज लाटता येईल असं पीठ मळलेलं आहे. आता ह्याची आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. kapnya खूप पातळ नसतात, पातळ जर केला तर कडक होतील. तुम्हाला जर कडक kapnya खायला आवडत असेल तर हवं तेवढं पातळ लाटून कडक बनवलं तरी चालतील, पण इथे आपल्याला खुसखुशीत kapnya बनवायच्या आहेत, त्यासाठी जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर वरून ह्याला भरपूर सारी खसखस लावून घ्यायची आहे आणि खसखस आवडत असेल तर दोन्ही बाजूने लावा, छान kapnya होतात. दोन्ही बाजूने खसखस लावल्यानंतर थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मग खसखस व्यवस्थित चिकटली जाते आणि तेलामध्ये जास्त सुटत नाही. तर इथे जाडसर पोळी आपली तयार झालेली आहे. आता ह्याच्या kapnya हव्या तशा आकारामध्ये लहान मोठ्या कट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तळून घ्यायच्या आहेत. तर तेल मी व्यव गरम करायला ठेवलेलं आहे.
खूप गरम तेलामध्ये kapnya तळायच्या नाही आहेत, कारण आपण गव्हाच्या पिठाच्या kapnya बनवतोय. खूप जर तेल गरम असेल तर ह्या पटकन काळपट होतात आणि आतून व्यवस्थित तळल्या जाणार नाही, खुसखुशीतपणा कापण्याला येणार नाही. त्यामुळे तेल थोडंसं गरम झालं की मध्यम आचेवरती छान ह्या kapnya तळून घ्यायच्या आहेत. kapnya बनवून झाल्यानंतर अशा प्लेटमध्ये काढून सगळ्या बनवून नंतर तळून घेतल्या तरी चालतील किंवा मग थोड्याफार बनवून झाल्यानंतर तळता तळता सुद्धा तुम्ही ह्या करू शकता. आपण तेलाचं मोहन घातले असल्यामुळे ह्या एकमेकांना चिकटत नाही, त्यामुळे एकावर एक जरी काढून घेतल्या तरी काही हरकत नाही. मध्यम आचेवरती छान हे आता तळून घ्यायचे आहेत. एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत, चवीला पण छान झालेल्या आहेत. सुंठ बडीशेप घातल्यामुळे चव कापण्यांना खूप मस्त येते. त्याचबरोबर खसखसमुळे खसखस भरपूर लावा, त्यामुळे kapnya छान होतात आणि चवीला छान लागतात. जर तुम्हाला आवडत असेल तर मळताना थोडेसे पिठामध्ये तीळ जरी घातले तरी चालतील. अगदी छान मस्त खुसखुशीत kapnya तयार आहेत. सगळ्या kapnya आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या आहेत. गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या kapnya खायला अप्रतिम लागतात, नक्की बनवून पहा. याचबरोबर बाजरीच्या पिठाच्या सुद्धा kapnya बनवल्या जातात. तर बाजरीच्या पिठाच्या kapnya कशा बनवायच्या त्या मी याआधीच आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. व्हिडिओ बघितलेला नसेल तर नक्की बघा. तर बघा, मस्त खुसखुशीत अशी कापणी झालेली आहे. आतून छान जाळी पडली, अजिबात वातड वगैरे झालेल्या नाही आहेत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा kapnya बनवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की.